घालतोय. जय महादेव.
एकदंत कपिल गज कर्ण का, कार्य होईल तुझ विन पूर्ण का. एकदंत कपिल गज कर्ण का, कार्य होईल तुझ विन पूर्ण का. यश द्यावे तुझ्या अर्चका, यश द्यावे तुझ्या अर्चका. गणारे गौरीच्या नंदना, गणारे गौरीच्या नंदना, गणारे गौरी. कठीण शिवबाची ती वाट कठीण शिवबाची, ती वाट कठीण शिवबाची, ती वाट कठीण शिवबाची, खाच खळग्यांची. ती वाट कठीण शिवबाची, खाच खळग्यांची. तरीही धावू त्याच वाटेनं, तरीही धावू त्याच वाटेनं. वाहुनी एक प्रवाहान, वाहुनी एक प्रवाहान. टाकूया हा बरवून गनिमास.
एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज महाबाहू शहाजी राजांचे सुपुत्र, एवढी मोठी सरदारकी होती, आरामात जीवन कंठू शकले असते नाही का? हा स्वराज्य उभारण्याचा उद्योग करायचं कारण काय होतं? काहीच गरज नव्हती महाराजांना. आज त्यांच्यामुळे आपण हे सगळं उपभोगतो आहोत, त्याच्या मागे त्यांना अनंत अडचणींना तोंड द्यायला लागले. त्या काळची परिस्थिती जर पाहिली, त्या काळी चौका चौकात गायी कापल्या जात होत्या, आया बहिणींची आबरू वेशीवर टांगली जात होती, अत्याचार, भ्रष्टाचार, दुराचार, अनाचार यांनी सगळा समाज पोखरलेला होता. आणि हे एका माय माऊलीला पाहवलं नाही म्हणून तिने जगदंबेला साकडं घातलं आणि त्यांच्या पोटी पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचं रत्न जन्माला आलं. जिजाऊ आऊसाहेब त्यांचं नाव. आणि आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर काय संस्कार केले? त्या काळी कार्टून नव्हतं, त्या काळी डोरेमॉन नव्हतं, काही नव्हतं. फार बरं झालं. आजच्या आया पोरांना काय दाखवतात? मोबाईल देतात हातात, घे बघत बस. पोरग काय बघतंय, काय शिकतंय काय माहिती. जिजाऊ आऊसाहेबांनी छत्रपती शिवरायांना जाणीव करून दिली की बाळा, तुझ्या अंगामध्ये जे रक्त सळसळतंय ते कुणाचं आहे आणि तुला काय कार्य करायचं आहे. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचा संकल्प केला. आणि आज आपण जो हा दिव्य सोहळा अनुभवतोय तो छत्रपती शिवरायांमुळे अनुभवतोय. म्हणून आता आपण हा भक्तिशक्ती संगमाचा कार्यक्रम आहे मित्रांनो, तुमचे सगळे आवडती गाणी मी घेणार आहे, पण आधी भक्ती केल्यानंतर शक्तीची प्राप्ती होणार आहे, त्यामुळे आधी आपण भक्ती केली पाहिजे. गेल्या वर्षी वारीमध्ये देह विठ्ठल हे गाणं प्रदर्शित झालं आणि सगळ्या वारकऱ्यांनीच नाही तर धारकऱ्यांनी ते डोक्यावर घेतलं.
विषय खोल.
हा दिव्य सोहळा मला खरंच मला स्वतःला अनुभव मला मिळतो म्हणून स्वतःला भाग्यवान समजतो. आवाज वाढवा ट्रॅकचा.
पाहुनी डोळा हा माऊली माऊली झाला, रंग रंगला जीव दंगला, दी आनंदी झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा.
आपण पारायण करतो, पुष्कळ पारायण करतो, पण डोक्यात काही राहत नाही आपल्या. पुढं म्हणजे इकडून काय इकडून ते ऐकायचं आणि इकडून सोडून द्यायचं असा प्रकार चालतो, पण तसं नाहीये. जागरण गोंधळ ही परंपरा जागरण गोंधळासारखी झाली पाहिजे. मायबापा तुमच्या चरणी प्रार्थना आहे, तुम्ही जेव्हा केव्हा जागरण गोंधळ घरी कराल शास्त्रशुद्ध पद्धतीनं आणि आपला कुलधर्म कुळाचार आहे या पद्धतीनंच करा. हे पद नाथ महाराजांचं तुमच्यासमोर सादर करतो. अहम वाग्या. बरं, आपण म्हणतो देवा अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, या नवविधा भक्तीच्या नऊ पायऱ्या ओलांडल्यानंतर खरा देव भेटतो. आणि सोन्याची जेजुरी कधी आपण चंपाषष्ठीला गेला गडावरती भंडारा उधळला जातो आणि तिन्ही सज्जेला जर आपण बघितलं तर अक्षरशः सोन्याची जेजुरी. म्हणून देवा तुझी सोन्याची जेजुरी गडाला नवलाख पायरी. आपण ऐकूयात जागरण. लोक काय काय खपवतात, वरून का वर वेगळं, आतमध्ये मटेरियल वेगळं निघतं. आता आमचा सासरा कोण आहे तुम्हाला सांगतो, ज्याला आमच्या सासऱ्याची संगत लागली त्याच्या आयुष्याचं कल्याण झालं म्हणून समजा. मग तुम्ही म्हणा तुमचा सासरा पुढारी आहे का? नाही नाही नाही, पण पुढाऱ्यावर आमच्या सासऱ्याचा परिणाम असतो बरं का, प्रभाव असतो. मग तुम्ही म्हणा तुमचा सासरा गावगुंड आहे का? नाही नाही नाही, त्याच्यावर पण आमच्या सासऱ्याचा प्रभाव असतो. असा सासरा आहे तरी कोण? अहंकार रूपी सासरा आहे महाराज, अहंकार. पण अहंकार किती प्रकारचा आहे? कुणाला रूपाचा असतो, कुणाला संपत्तीचा असतो, कुणाला विद्वत्तेचा असतो, कुणाला सत्तेचा असतो, कुणाला सेवेचाही अहंकार असतो बरं का. हा, आपण इतके वर्ष रायगडावर जाऊन सेवा करतो, आहे काय नाही काय, उडी मारून जीव दे. अहंकार आला की तुम्ही संपला. बर, कुणा कुणाला मला कसलाच अहंकार नाही असाही अहंकार असतो. तर हा अहंकार रूपी सासरा सद्गुरूंच्या कृपेनं काही काळ दूर गेलाय. जसं आपण गावाला जातो, दोन दिवस चार दिवस राहतो. आता इथं रायगडावर एवढी चांगली, राजगडावर एवढी चांगली व्यवस्था आपल्या गडगोंधळी परिवाराने केली म्हटल्यावर चांगलं महिनाभर राहील माणूस, आहे का नाही? चालेल का महिनाभर राहायला? नाही, आवाजात काही दम नाही, पण नाही उद्या जायला लागेल आपल्याला. तर हा सासरा गावाला गेलेला माणूस असा दोन दिवसांनी चार दिवसांनी परत येतो. आपण देवळात दर्शनाला जातो मंडळी, चप्पल काढतो, देवाचं दर्शन घेतो, येताना चपली बरोबर अहंकार घेऊन येतो.
पर्यटक निवास.
काही काही त्याच्या पुढचे असतात बरं का, जाताना बिन चपलीचे जातात, येताना दुसऱ्याची घालून येतात. असो, गमतीचा भाग सोडा. हा अहंकार रूपी सासरा सद्गुरूंच्या कृपेनं काही काळ दूर गेलाय. या शूरवीरांचं स्मरण करण्यासाठी आणि तिथून प्रेरणा घेण्यासाठी आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे आलेलो आहोत.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जे लोककलेचे प्रकार मी तुम्हाला सांगितलं त्यातला गवळण हा एक सुंदर प्रकार आहे. एक जगद्गुरु तुकाराम महाराजांची सुंदर गवळण तुम्हाला ऐकवणार आहे. त्या गवळणीमध्ये आपण माझ्याबरोबर आज साथ संगत करायला आणि तुम्हाला काही वेगळे सांगायची गरज नाही, तुम्ही सगळे सुज्ञ आहात आणि खूप चांगल्या पद्धतीनं इथं या गडावरती सगळा हा आनंद सोहळा साजरा करताय.
हा?
जाताना फक्त एकच विनंती आहे, सगळ्या पिशव्या भरून करताना घेऊन जावा खाली, या एवढं शक्य तेवढं.
अरे पण ते ब्लर झालंय रे धुक्यामुळं. असं का? ला पट्टा रस मोठा आजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा, लढता पडला पट्टा, तीरच सोडणार शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शुभाच होणार, साखर शुभाच होणार.